काय म्हणतो चल. हा हात चिरून ठेवले तरी चालतंय, त्याला काय. हा हो, आत
सर्व सुखाचे
पुढं यायचं सगळं ह्या डायरेक्ट.
आपटली, त्यातला एक केस वाहतोय गोदावरी म्हणून. एकच केस शंकराची पट्टा, त्याचं नाव गोदा.
आम्ही एवढा क्लिअर फोटोग्राफर नाही ना.
आपला आपण जरी डोसकं खरडून दिलं, पाणी बी नाही आणि रक्त बी नाही. विठ्ठल.
नाहीतरी म्हणते हे गुलाबजाम आहेत म्हणायचे.
त्याला र रविशी जाणावं लागेल.
भक्तीचा सुगंध आमच्याकडे येतोय, लक्षात घ्या. नाशिकवरून केवढं मोठं नाशिक करणार, एक भट केली, ती गोदावरी तयार झाली. निमा मराठवाडा, निमा म्हणतोय, निमा मराठवाडा शांत झाला. तिचं नाव गोदावरी. आमचं गोदावरी फुटके गाडग्याला पाणी भरती, रांजण बी भरण आणि पोट बी भरण. विठ्ठल. आलो मग सव्वा सातला आलो. सगळी काय त्या मुलाचं नाव?
न ग्रामीण भागामध्ये हा चाललेला गुलाबजामचा कार्यक्रम अशा पद्धतीने केल्या जातात गुलाबजामच्या गोळ्या आणि सामुदाय सामुदायिक कार्य पाहिलं का? आता ह्या अशा गुलाबजामच्या गोळ्या करते ते. जर कोणता ऑर्डर असेल तर मला संपर्क करा. आणि ह्याच बघा आता उद्या कशा गुलाबजामवर तुटून पडते ते. अशा पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये एकजुटीने महिला म्हणजेच एकजुटीने प्रेमाने सामूहिक काम पार पाडतात. पाहिलं का?
म्हणजेच प्रेम, सहानुभूती, जिव्हाळा आणि माणुसकी जपणाऱ्या माझ्या ग्रामीण खेड्यातील माता भगिनी सामा सामूहिक कार्यामध्ये तन, मन आणि धनाने सर्व काम पार पाडतात. पाहिलं का?